गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात चारचाकी वाहनाची काच फोडून दीड लाखाची रोकड असलेली पर्स चोरट्यांनी लंपास केली. ही घटना अलायन्स हॉस्पिटल परिसरात बुधवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी डॉक्टर संध्या सारंग ढवळे, वीरशैव बँकेजवळ, यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. इचलकरंजी शहरातल्या डॉक्टर संध्या ढवळे यांच्यासह अन्य महिला डॉक्टर यांची मिळून भिशी आहे. काल भिशीतल्या वीस सदस्यांची मिळून दोन लाखाची रक्कम गोळा केल्यानंतर चिठ्ठीद्वारे भिशीची एक लाखाची रक्कम एका सदस्याला देण्यात आली, तर उर्वरित एक लाख रुपये आणि डॉक्टर ढवळे यांनी हॉस्पिटलमधल्या ओपीडीचे पन्नास हजार रुपये अशी एक लाख पन्नास हजाराची रक्कम एका पर्समध्ये ठेवली होती. सायंकाळच्या सुमाराला त्या आपल्या M H zero nine F Q त्रेपन्न बत्तीसमधून अलायन्स हॉस्पिटल इथं रुग्ण तपासणीसाठी गेल्या होत्या. त्यावेळी त्यांनी आपली चारचाकी हॉस्पिटलच्या भिंतीलगत रस्त्याकडेला पार्किंग केली होती. काही वेळानंतर डॉक्टर ढवळे त्या गाडीजवळ आल्या. त्यांना गाडीची काच फोडण्यात आल्याचं निदर्शनाला आलं. त्यांनी तात्काळ गाडीत सीटखाली ठेवलेली पर्स शोधण्याचा प्रयत्न केला असता त्यांना पर्स मिळून आली नाही. चोरट्यांनी गाडीची काच फोडून दीड लाखाची रक्कम असलेली पर्स लंपास केली होती.